रायगड किल्ला परिसरामधील रहिवाशांच्या मूलभूत अडचणी लक्षात घेऊन आमदार गोपीचंद पडळकर यांच्या पुढाकारामधून पंचवीस घरांमध्ये सोलार पॅनल्स बसवण्यात आलेत. पडळकरांच्या माध्यमातून रायगड किल्ल्यावरील रहिवाशांच्या घरात सौर ऊर्जेच्या दिव्याचा लख्ख प्रकाश पडलाय. स्थानिकांनी या संदर्भात पडळकर यांचे आभारही मानलेले आहेत. अंधारामुळे पूर्वी साप आणि विंचूंचा धोका संभवत होता आणि तसंच दिव्यामुळे एका मुलीला भाजण्याची दुर्घटना सुद्धा घडलेली होती. मात्र आता सौर ऊर्जेमुळे उजेड मिळालेला आहे आणि त्यामुळे अशा दुर्घटना टळतील असं म्हणत स्थानिकांनी पडळकर यांचे आभार मानलेत. रायगडवरील पुरातत्वीय वारशाला धक्का न लावता रहिवाशांना आवश्यक सुविधा देण्याचा प्रयत्न सुरू आहे असं सुद्धा यावेळी गोपीचंद पडळकर यांनी सांगितलं. बातमी आहे रायगडमधून आणि त्यामुळे रहिवाशांनी आमदार पडळकरांचे आभारही मानले.
गेल्या वर्षी मी जेव्हा इथं आलो, काही इथं समस्या निर्माण झाल्या होत्या, तेव्हा मार्च महिन्यामध्ये मी आलो होतो आणि मग ह्या सगळ्या अडचणी बघितल्याच्या नंतर लक्षात आलं की इथं उजेडाची अत्यंत गरज आहे. जेव्हा हा विषय समोर आला तेव्हा मी कुलकर्णी साहेबांना फोन केला की मला असं असं सी एस आर फंड तुमच्याकडून पाहिजे, इथं आमचा बांधव सगळा अंधारात आहे आणि त्यांना अंधारातून बाहेर काढायचं आहे, तर तुम्ही आम्हाला सहकार्य केलं पाहिजे. त्यांनी क्षणाचाही विलंब लावला नाही. त्यांनी म्हटले ठीक आहे, आपल्याला हे काम करायचं आहे. आमचे पंढरपूरचे विक्रम गोडके आहेत, त्यांचं आणि कुलकर्णी साहेबांचं बोलणं करून दिलं, त्यांनी लागणारा सगळा फंड उपलब्ध करून दिला आणि आज रायगडावरच्या पंचवीस घरामध्ये सोलार पॅनेल बसवलेले आहेत. या सोलार पॅनेलचा चांगला उपयोग या घरच्या लोकांना सगळ्या होतोय.
ते ह्याच्या आधी जेव्हा अंधार होता तेव्हा खूप आम्हाला समस्या समस्यांना सामोरं जावं लागायचं. विंचू असेल, साप असेल किंवा बत्तीचा उपयोग केल्यामुळं बत्तीपासून सुद्धा आमच्या इथली एका एका मुलीचं म्हणजे भाजून खूप त्या तिला भाजलं होतं. आणि तर आता अशी काही दुर्घटना होणार नाही, कारण की आता आमच्या घरी उजेड आलेला आहे, सगळे आम्ही आनंदी आहोत. त्याबद्दल दादांचे, पडळकर साहेबांचे खूप खूप मनापासून आभार.